नमस्कार, शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या बातम्यांमध्ये स्वागत. 81 ग्रामपंचायतींना मिळाला 1.5 कोटी रुपयांचा निधी. गावचे रुपडे पालटणार, सेलू तालुक्याला मिळणार मूलभूत सुविधा. आकर्षक वाहन क्रमांकाच्या माध्यमातून महसूल प्राप्ती. मालेगाव विभागामध्ये वाहनधारकांनी 9 अंकाला दिली पसंती. RTOला तब्बल 1.25 कोटी रुपयांची कमाई. उमराणे बाजार समितीमध्ये लाल कांद्याची प्रचंड आवक, दरात घसरण सुरूच, खर्च निघत नसल्याने शेतकरी अडचणीत. शेतकऱ्यांनो सावधान, 22,000 बियाण्यांच्या शुद्धता तपासणीमध्ये तब्बल 4253 नमुने ठरले अपात्र. पाऊस नुकसानीची मदत पोहोचली 332 कोटी रुपयांवर. अकोला जिल्ह्यामध्ये झालेल्या मान्सूनोत्तर पाऊस व गारपिटीचा फटका बसलेल्या क्षेत्राला मदत देण्यासाठी 332 कोटी रुपयांची मागणी शासनाकडे करण्यात आलेली आहे. कृष्णा नदी पुन्हा एकदा कोरडी, शेतीसह नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर. कोयना धरणातून सांगली जिल्ह्याला पाण्याची व्यवस्था होत असते, परंतु यंदा कोयनेतही पुरेसा पाणीसाठा नसल्याने कृष्णा नदी कोरडी पडली आहे. जळगाव जिल्ह्यातील फळ पीक विम्याचा प्रश्न सुटेना. <clears throat> खानदेशामध्ये पीक विमा योजनेत 2022-23 मध्ये सहभागी झालेल्या अनेक केळी विमाधारकांना अद्यापही परतावे मिळालेले नाहीयेत. विमाधारकांनी आंदोलन केले, प्रशासनास निवेदन केले, परंतु अजून देखील त्याची दखल घेतली जात नाहीये. यंदा आंबा भाव खाणार, 5 डझन आंब्याला तब्बल 25,000 रुपयांचा सौदा. कोल्हापूर शेती उत्पन्न बाजार समितीमध्ये घाऊक फळ बाजारात यंदाच्या हंगामातील हापूस व पायरी आंबा मुहूर्ताचे सौदे करण्यात आले. तुरीचा भाव पुन्हा हजारांच्या पार, शेतकऱ्यांनी गेम फिरवला. बाजारात बहुतांश ठिकाणी तुरीचे भाव क्विंटलला 9,000पेक्षा जास्त होते, त्यामुळे तुरीच्या भावातील तेजी टिकून राहील असा अंदाज व्यक्त केला जात आहे. धन्यवाद. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.